हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत
तुकाराम महाराज की जय.
चालू नको केलं पाहिजे. पॉज कर, पॉज कर, पॉज कर, चालू नको.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम
तुकाराम महाराज की जय.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ. रामकृष्ण रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म, सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं, तीर्थास्पदं शिवविरचिनुतं शरण्यं. भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
भजे पांडुरंगम.
कलावज्ञजीवोधरार्थावतारं कलाङ्कान्ततेजोधिकामोदिवक्त्रं फलानीशपादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. पुंडलीकवरदे हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत चिंतनाकरता निवडलेला अभंग. गेले 16 सोमवार आपण ज्ञानोबारायांच्या हरिपाठावरती चिंतन करण्याचा जो आपण उपक्रम सुरू केलेला आहे त्या उपक्रमातला आजचा 16वा दिवस, 16वा अभंग आहे. गेले 16 सोमवार आपण व्रत करत आहोत आणि योगायोगाने त्या 16 सोमवाराच्या 16व्या दिवशी आणि 16व्या अभंगावरती चिंतन करायचा योग मला लाभला.
हो. सोमवार.
ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये साधकाला परमार्थ साध्य करण्याकरता, भगवंताला प्राप्त करण्याकरता ज्ञानोबाराय प्रत्येक एका एका पायरीने, एका एका सोपानाने ते आपल्या साधकाला परमार्थ दिशेकडे, भगवंताकडे नेण्याकरता आपल्या प्रत्येक अभंगामध्ये ज्ञानोबरायला एक गुह्य सांगत असतात. ज्ञानोबाराय साधकाला गुह्य सांगतात, परमार्थ मार्गामध्ये येणारे अडथळे सांगतात आणि तुमचा परमार्थ नेमकी कुठे चुकतोय याकरता ते मार्गदर्शन सुद्धा करतात आणि तसंच मार्गदर्शन ज्ञानोबाराय हे अभंगात सुद्धा करतात. या अभंगामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हरीला नामाने किंवा वाचेने जपणारे भरपूर आहेत, पण बुद्धीने जपणारे ज्ञानोबाराय म्हणतात दुर्बल, बुद्धीने जपणारे ज्ञानोबाराय म्हणतात दुर्लभ आहेत. ज्याप्रमाणे एखादी वस्तू सहजासहजी मिळत नाही, त्याचप्रमाणे बुद्धीने भगवंताचं नामस्मरण करणारे, भगवंताचा जप करणारे कसे आहेत, दुर्लभ आहेत, असं ज्ञानोबाराय पहिल्या चरणामध्ये सांगत असताना म्हणतात. त्या आधी बुद्धी म्हणजे काय याचा विचार आपण आधी केलाय, आता थोडक्यात सांगून जातो. अंतःकरण चतुष्टयापैकी एक असलेलं म्हणजे बुद्धी. अंतःकरण चतुष्टय म्हणजे काय? अंतःकरण, अंतःकरण म्हणजे साधन, परमार्थ प्राप्त, भगवंत प्राप्तीचं परमार्थाची जी साधन आहे त्या साधनापैकी बाह्य साधनं तर आपण नेहमी पाहतो, पण आतमधली जी साधनं आहेत की ज्याने भगवंताला प्राप्त करता येतं त्याला म्हणतात अंतःकरण. आणि त्या अंतःकरणाचे चार भाग आहेत. अंतःकरण चतुष्टय असं त्याला म्हणतात. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. बुद्धी आणि मन, चित्त, अहंकार, हण हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे असं ज्ञानोबाराय म्हणतात. हे अंतःकरणाचे चार चिन्ह आहेत, हे अंतःकरणाचे चार भाग आहेत. आणि अंतःकरणाचे हे भाग म्हणजे अंतःकरण एकच आहे, पण त्याच्या कार्यानुसार त्याला वेगवेगळं ज्ञानोबाराय किंवा शास्त्रकाराने म्हटलेलं आहे. त्याचं कार्य, प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं आहे. संकल्प विकल्प मनाचे, ज्ञानोबाराय म्हणतात संकल्प विकल्प करणं हे मनाचं काम आहे. आपण एखादी वस्तू करायची का नाही करायची, हे करायचं का ते करायचं, असं ज्यावेळेस द्विधा परिस्थितीमध्ये असतो किंवा मन हे नेहमी आपल्याला संकल्प विकल्पामध्ये पाडतं. मन कधीच माणसाला स्थिर राहू देत नाही.
मन कधीच माणसाला प्रत्येक वस्तूवरती ते संकल्प विकल्प करायला लावतं. आणि पुढे असं म्हटलंय, निश्चयो कर्म बुद्धीचे, आणि निश्चय करण्याचं काम बुद्धी करते. निश्चय करण्याचं काम बुद्धी करते, बुद्धीचं काम आहे निश्चय करणं.
हा, बोल ना.
हेच कर असं ज्यावेळेस आपल्याला प्रेरणा मिळते त्यावेळेस तिथे बुद्धी कार्य करत असते. निश्चयो कर्म बुद्धीचे, चिंतन जाण चित्ताचे.
हा हा, बोल ना.
आणि चित्त जे कर्म करतं, चित्त अंतःकरण ज्यावेळेस विचार करायला सुरुवात करतं त्यावेळेस ते चिंतन करत असतं, त्यावेळेस ते चित्ताचं काम करतं, चित्त ते काम करत असतं.
आहे पण आता आमचं इथं प्रवचन चालू आहे, लग्न आम्ही जाणार आहेत. प्रवचन झाल्यावर सांगतो मी.
अहंकाराचे मी पण, ज्ञानोबाराय शेवटी म्हणतात की अहंकार म्हणजे काय आहे की ज्यावेळेस आपल्याला ही वस्तू, ही गोष्ट मी केलेली आहे, हे मी केलंय, हे मी करतोय, माझ्यामुळे हे शक्य आहे, माझ्यामुळेच सगळं काही चाललेलं आहे, आम्हीच याचे निर्माते आहोत, असं ज्यावेळेस येतं त्यावेळेस इथे अहंकार काम करत असतो. आणि अशा ह्या अंतःकरणाच्या चार मार्गातून भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल तर भगवंताला मनाने सुद्धा आपण भगवंतापर्यंत पोहोचतो, पण मन तिथे आपल्याला संकल्प विकल्प करायला भाग पाडतो. तर त्यावेळेस ज्ञानोबा इथे म्हणतात की हरी बुद्धीने तू काय कर, बुद्धीने तू या भगवंताचा नामाचा जप कर. इथे जप हे साधन सांगितलं, कारण जप हे साधन करण्याकरता कोणत्याही काय साधनाची आवश्यकता लागत नाही. बाह्य साधन जपाकरता कर्मकांडामध्ये जरी सांगितलं असलं त्याला काय गोमुखी हवी, माळ हवी, 108 मण्यांची माळ हवी, हे जरी सांगितलं असलं तरी कुठे असं काही बंधन नाहीये जप करण्याकरता. आणि जप करत असताना बुद्धीने जप कर असं सांगण्याकरता भगवंत गीतेमध्ये सांगतो, इंद्रियानी परान्याहु इंद्रियेभ्यो परमनः. इंद्रियांना काम करायला लावणारं मन आहे, त्या इंद्रियाच्या पुढे पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि बुद्धीच्या पलीकडे परमात्मा आहे. त्या परमात्म्यापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला बुद्धीच्या वरती असलेलं जे आवरण आहे अज्ञानाचं, ते अज्ञानाचं आवरण दूर करण्याकरता, अज्ञानाचं आवरण दूर करण्याकरता तुला बुद्धीचाच वापर करावा लागेल. आणि बुद्धी शुद्ध करण्याकरता अनेक आपण संतांचं किंवा अनेक लोकांचं आपण चिंतन ऐकल्यानंतर बरेच संतांनी सुद्धा हेच सांगितलं आहे की शुद्ध बुद्धीमध्ये भगवंताचा वास राहतो. शुद्ध मन किंवा बुद्धी, आपण बघितलं मन बुद्धी काय एक नाही, ते अंतकरणाचंच एक आहे. तर शुद्ध बुद्ध्यर्थम प्रार्थय देवाय असं म्हटलं जातं. शुद्ध बुद्धी करता देवाला प्रार्थना कर. साहजिकच आहे, जिथे शुद्धता असते तिथे काय स्वच्छता असते, तिथे लक्ष्मी वास करते, तिथे सरस्वती वास करते असं म्हणतो आपण. घरामध्ये एखाद्या देवाची प्रतिष्ठापना करत असताना साधा आपण पाहतो गणपतीची प्रतिष्ठापना करायची असेल तर आपण स्वच्छ घर करतो आणि स्वच्छ घरामध्ये ते भगवंताचं काय करतो आपण प्रतिष्ठापना करतो. आपण जर बसायचं झालं तरी स्वच्छ जागेवरती बसतो. म्हणजे थोडंसं एक काय विनोदाने सांगतो मी, प्रातर्विधीला सुद्धा स्वच्छ जागेवर पाहूनच आपण बसतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे अस्वच्छता करायची असली तर स्वच्छ जागा पाहून बसतो. तिथे भगवंताचा वास आहे, जिथे भगवंताला बसवायचं आहे, भगवंताला जिथे बोलवायचं आहे, जिथे बंदोबस्त करायचं आहे, तिथे जर ती स्वच्छ नसेल तर त्याकरता ज्ञानोबारायांनी बुद्धी या अंतकरणाच्या एका भागाला इथे विशेष महत्व दिले. तिथे ते म्हणू शकले असते हरिनाम जपे, हरिनाम जपे, बरेच जण म्हणतात हरिनाम जपे, पण हरिबुद्धी जपे म्हणण्याचा उद्देश असा आहे की माणसाला बुद्धी, देवाने बुद्धी फक्त दिलेली आहे, माणसाला दिलेली आहे. प्राण्यांमध्ये बुद्धी हा प्रकार नाहीये, प्राण्यांमध्ये बुद्धी हा प्रकार नाही, माणसामध्ये बुद्धी, माणसाला बुद्धी दिलेली आहे. माणूस बुद्धीचा वापर करत नसेल तर आपण त्याला पशु मानतो. एका सुभाषितकाराने सुद्धा छान त्याचं वर्णन केलं आहे की जो या देहात येऊन जर ज्ञान मिळवत नसेल तो पशुतुल्य त्याने मानलेला आहे. म्हणजे बुद्धीला इतकं मान आहे. आणि असंही एक सुभाषित आहे की सर्वत्र काय म्हणतात विद्वानाचीच पूजा केली जाते, विद्वान सर्वत्र पूज्यते न तु धनम, धनाची पूजा केली जात नाही, विद्वानाची पूजा केली जाते. म्हणून बुद्धी महत्वाची आहे. बुद्धी अंतकरणातला एक महत्वाचा भाग आहे आणि बुद्धीला ज्यावेळेस त्याच्यावरचं आवरण आपण दूर करू त्यावेळेस परमात्म्यापर्यंत पोहोचू असं ज्ञानोबारायांचं म्हणणं आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की हरिबुद्धी जपे, आणि त्या बुद्धीने हरीला जपणारे कसे आहेत, दुर्बल आहेत. पण असं असताना सुद्धा ते साधन इतकं सोपं आहे की वाचेसी सुलभ रामकृष्ण, इतकं ते सोपं साधन आहे. ते साधन किती सोपं आहे त्याच्यावरती आपण विचार या आधी विचार केलेला आहे की इतर साधनांपेक्षा जप करणं हे साधन सुलभ आहे, सोपं आहे. आपण कोणत्याही कुठल्याही ठिकाणी ते जप करू शकतो, त्याला कोणत्याही साधनाची आवश्यकता लागत नाही. बरं, हे असा जप केल्यानंतर होणार काय? ज्ञानोबारायांनी साधन सांगत असताना साध्य सुद्धा सांगितलेलं आहे. तुला काय साध्य होईल? तुला साध्य होईल रामकृष्ण नामी उन्मनी साधली.
तुला ह्या रामकृष्णाच्या नावाने तुला उन्मनी म्हणजे उच्चतम स्थिती, समाधी स्थिती ज्याला असं म्हणतो, किंवा शुद्ध बुद्धी केल्यानंतर बघा बऱ्याच वेळा एखादं काम आपण हाती घेतो आणि काम घेतल्यानंतर ते ज्यावेळेस काम पूर्ण होतं, पूर्ण झाल्यानंतर एक आपल्याला आपल्या काम पूर्णतेची ज्यावेळेस आपल्याला ती एक काय म्हणतात आनंद येतो, किंवा पाहतो असं की एखादं गणित सोडत असताना मुलं पाहतात, गणित सोडवत असताना ज्यावेळेस तो स्वतः गणित सोडवतो आणि ते गणित सोडवल्यानंतर त्याला आनंद येतो. मी सोडवलं, स्वतः सोडवलं, माझ्याकडून हे गणित सोडवलं गेलं, मी सोडवलं, त्यावेळेस त्याला त्याचा जो आनंद होतो ना, आनंद ती खरं तर म्हणजे समाधी स्थिती आहे किंवा ते त्याला त्याला त्यात ते व्यावहारिक ज्ञानापुरतं झालं. पण असंच ज्या वेळेस आपल्याला बुद्धी शुद्ध होते, शुद्ध झालेल्या बुद्धीमध्ये परमात्म्याच्या अंशाची आपल्याला ज्यावेळेस जाण व्हायला सुरुवात होते तिथे ती उन्मनी स्थिती, समाधी स्थिती असं मानलेलं आहे. आणि ती उन्मनी स्थिती कशाने मिळणार आहे? रामकृष्ण नामी. आता शास्त्रामध्ये असे सांगितलंय की नाम आणि नामी, नाम आणि नामी वेगळे आहेत, भिन्न आहेत. म्हणजे नाम आणि नामी हे दोन शब्द वेगळे आहेत, पण नाम नामीचा अभेद आहे असं सांगितलेलं आहे. नाम मन नामी म्हणजे काय सांगतो तुम्हाला, जसं हे आहे उपर्ण आहे किंवा ही याला काय म्हणू आपण, उपर्ण म्हणूया. चला, हे उपर्ण ही वस्तू आहे, पण ह्या वस्तूचं नाव काय आहे? उपर्ण आहे, म्हणजे नाव उपर्ण आहे. आता ह्या नाम असलेल्या उपर्ण या पदार्थाचं नामी कोण झालं तर ही वस्तू झाली. म्हणजे लक्षात आलं का? वस्तू आणि वस्तूचं नाव, वस्तू झाली नामी आणि वस्तू झालं नाव, नाम झालं म्हणजे मला काय म्हणायचं लक्षात येते ना. तसं भगवान रामकृष्ण हे जे आपण मानतो हे त्या परमतत्वाचे काय आहेत? नामी आहेत आणि त्यांचं नाव आहे रामकृष्ण. जर आपण रामकृष्ण असं नाव घेतलं तर आपण नामी आपल्याला साध्य होणार आहे. आपल्याला पुढे म्हणतात ना, रामकृष्ण नामी उन्मनी साधली, आणि प्रत्यक्ष भगवंत आपल्याला प्राप्त, नामी प्राप्त झाल्यानंतर तो नामी हे साध्य आहे आपलं, ते प्राप्त झाल्यानंतर आपल्याला ती उन्मनी स्थिती प्राप्त होणार आहे. तयासी लादली सकळ सिद्धी. अरे भगवंत प्राप्त झाल्यानंतर त्याला सिद्धी काय आहे? सिद्धी ज्याच्या पायावरती चरणातळी रुळत असे, ज्याच्या पायावरती सिद्धी रुळत आहेत आणि तोच प्राप्त झाल्यानंतर आपल्याला ते सिद्धी प्राप्त होणार नाही का? तर होणार आहे. आणि ती सिद्ध प्राप्त झाल्यानंतर ज्ञानोबाराय असं पुढे असे म्हणतात, तेवढंच नाही, तुला सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंच निवाले साधू संगे. ह्या हरिपाठाचा महात्म्य ज्ञानोबाराय सांगतात. हरिपाठ केल्याने, हरिपाठ म्हणजे काय? हरीचा नामाचा उच्चार केल्याने, हरीच्या नामाचा उच्चार केल्यानंतर तुला त्या सर्व सिद्धी, बुद्धी आणि धर्म हे हरिपाठात म्हणजे थोडक्यात काय तुला ते प्राप्त होणार आहेत. आता हे सिद्धी पण म्हटले, बुद्धी पण म्हटले, धर्म पण म्हटले. मग वरती आलेल्या बुद्धी आणि ह्या बुद्धीचा <coughs> काय संबंध आहे का? तर इथे बुद्धी या शब्दाचा तोच अर्थ आहे निश्चय.
पण इथे आत्मनिश्चय असं म्हटलेलं आहे. म्हणजे तू जर भगवंताचं नाम घेतलं, त्या नामीचा उच्चार केला तर तुला आत्मसिद्धी प्राप्त होणार आहे, आत्मनिश्चय होणार आहे की मी आणि माझा आत्मा आणि भगवंत हा एकच आहे, भगवंत आणि मी एकच आहे. ही निश्चय म्हणजे निश्चय काय होणार आहे तुझा, म्हणजे तो दृढ निश्चय तुझा होणार आहे. इथे त्या बुद्धी या शब्दाचा अर्थ आहे. आणि इथे सिद्धी म्हणजे काय म्हटले का, सिद्धी म्हणजे सामर्थ्य. तुला भगवंत प्राप्तीचं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य तुला हरिपाठाने प्राप्त होणार आहे. हरिपाठे आले, हरिपाठामध्ये तुला प्राप्त होणार आहे, सिद्धी प्राप्त होणार आहे, बुद्धी प्राप्त होणार आहे आणि धर्म सुद्धा प्राप्त होणार आहे. इथे धर्म ज्ञानोबारायांना सांगायचं आहे. धर्म, धर्म म्हणजे शुद्धाचरण. धर्म म्हणजे आपण ज्याला म्हणतो की हा अमुक धर्म, तमुक धर्म, हे धर्म, तो धर्म, याच अर्थाने नाहीये. तर आचरणाला इथे ज्ञानोबारायांनी धर्म म्हटलेले. आपलं कर्तव्य जे काय आहे, आपली निष्ठा, आपलं काम काय आहे, हे करत असताना आपल्याला शुद्ध आचरणाची आवश्यकता आहे आणि हरिपाठाने ते शुद्ध आचरण आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि हरिपाठाने आपल्याला शुद्ध आचरण प्राप्त होणार आहे, हरिपाठाने आपल्याला धर्म प्राप्त होणार आहे, हरिपाठाने आपल्याला सामर्थ्य प्राप्त होणार आहे. तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. एका विठ्ठलाचं चिंतन केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होणार नाहीये. आपल्याकडे वेळ कमी असल्या कारण मी थोडंसं वेगात बोलतोय, नाही तर असं गैरसमज करून घेऊ नका, का बाबा एवढा धावतोय कुत्रा लागा काय त्याच्या पाठीमागे. आपल्याला पुढे पण दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला जो आहे त्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि वास्तविक पाहतं तिथे न झालेलं, तिथे अर्धवट राहिलेलं आपल्याला इथे पूर्ण करायचंय. पण जसं जमेल तसं असलेल्या वेळामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. हरिपाठ केल्यानंतर हरिपाठामध्ये आपल्याला प्राप्त होतात, सिद्धी प्राप्त होतात, सामर्थ्य प्राप्त होतं. बुद्धी म्हणजे एक निश्चय आपला प्राप्त हो, आत्मनिश्चय प्राप्त होतो. आणि पुढे म्हटले धर्म, धर्म म्हणजे आपल्याला आपलं शुद्धाचरण आपल्याला प्राप्त होतं आणि शुद्धाचरणानेच काय होतो, देवा कळ जातो. शुद्धाचरण सुद्धा आपल्याला प्राप्त होतं. आणि पुढे ज्ञानोबाराय त्याच चरणामध्ये म्हणतात प्रपंच निवाले साधू संगे. प्रपंच निवाला, निवाला निवळणं शब्द ऐकला असेल तुम्ही, निवळणं असं म्हणतो ना, निवू दे थोडंसं, गावाकडे पण म्हणतात ना, गरम पाणी किंवा गरम चहा असेल किंवा गरम दूध असेल, अरे थांब थोडंसं निवू दे, म्हणजे थंड होऊ दे, शांत होऊ दे. तर जो प्रपंच आहे, प्रपंच म्हणजे काय, जन्म मृत्यूचा जो फेरा आहे, हा जो आपला प्रपंच चालू आहे किंवा प्रपंचाच्या ज्या काय उलाढाली आपल्या सगळ्या चालू आहेत, हे जे दुःख आहे हे दुःख आपलं निवणार आहे. कशाने निवणार आहे? साधूच्या संगे, साधू संगे.
परमार्थ करत असताना बऱ्याच जणांना असं वाटतं का परमार्थ करत असताना मी करतो तो परमार्थ श्रेष्ठ आहे, माझा एकट्याचा चाललाय तो परमार्थ श्रेष्ठ आहे. पण तो करत असताना आपल्याला गुरुची किंवा साधूची किंवा साधूंनी आपल्याला उपलब्ध करून दिलेले संत, आता आपण काय संतांपर्यंत जाऊ शकत नाही किंवा आपण संतांना ओळखू शकत नाही. माझं मी सांगू शकतो का संत आपल्याला ओळखता येत नाही. संत ओळखता आले असते लोकांना तर अशी फजिती झाली नसती. बऱ्याच पाहतो बऱ्याच जणांना संत म्हणून पाया पडायला जातात आणि तिथेच काहीतरी त्यांची गडबड घोटाळा सुद्धा होतो. असं बरेच उदाहरणं आपल्या समोर झालेली आहेत. संत ओळखणं खूप अवघड आहे. तर संतांचा संग जरी आपल्याला नसेल तर संतांनी आपल्याला दिले जे विचार आहेत ते विचाराचा संग केला तरी त्या विचाराच्या संगाने आपण काय करू शकतो, आपला हा जो प्रपंच आहे तो निववू शकतो, म्हणजे शांत करू शकतो. आता संगतीचा खूप मोठा परिणाम आहे. संगतीवरती बोलायला गेलं तर एक अख्खं 2 तास 3 तास काय अख्खं किती साधू संतांनी सुद्धा किंवा बऱ्याच लोकांनी संगतीवरती खूप बोललेले आहे, खूप त्यांनी हे केलेलं आहे. संगतीने माणूस घडतो आणि संगतीनेच माणूस बिघडतो. संगती खूप तुकोबारायांनी बऱ्याच ठिकाणी संतांच्या संगतीबद्दल बरंच बोललेलं आहे की ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा. साध्या ढेकणाचा संघाने हिरा किती कठीण आहे, किती कठीण आहे. एका ठिकाणी हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घणी, तैसा काय पुढे तोची मोल पावे खरा, होय करणीचा चुरा.
आयरनी. तोची मोल पावे होय करणीचा करणीचा चुरा.
तो ऐरणीवर ठेवल्यानंतर त्याच्यावरती किती मोठा घन टाकला तर तो एक तर ऐरणीत घुसतो किंवा त्या घनात घुसतो, इतका तो कठीण आहे. असा पृथ्वी मोलाचा असलेला हिरा तो ढेकणाच्या संगे सुद्धा काय होतो, भंग पावतो. आता याचं जर आपल्याला खरंच काय प्रत्यक्षात पाहायचं असेल तर हिरे घेऊन ये, मी ढेकून घेऊन येतो. <laughs> माझ्याकडे तर हिरा नाही. हे तुकोबारायांनी असं काम, तुकोबारायांना हिऱ्याची सुद्धा परीक्षा होती तुकोबारायांना, नाही असं नाही. एका जाणकाराच्या मुखातून मी ऐकलेलं आहे, म्हणजे हे जे उदाहरण आहे तुकोबारायांनी दिलेलं, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, तर हिऱ्याच्या बाजारामध्ये किंवा हिऱ्याचे जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांना एकाने विचारलं होतं, त्याने जे उत्तर दिलेलं असं आहे की हिरा जो असतो, हिरा एकदम शुद्ध जो असतो का तो पारदर्शक असतो. हिरा आपण जरी पाहिलं नसतं तरी बघतो आपण एका पिक्चरमध्ये वगैरे कुठे पाहायला मिळतो आपल्याला, तर तो इतका पारदर्शक असतो. आणि जर त्या पारदर्शक असलेल्या हिऱ्यामध्ये एक छोटा जरी काळा टिपका जरी असला ना, एक काळा टिपका, तर तो काळा टिपका त्या हिऱ्याची किंमत कमी करतो, ते हिऱ्याची किंमत कमी करतो. आणि त्या काळ्या टिपक्याला तो त्यांनी म्हणजे ढेकण असं मानलेलं आहे. त्या ढेकणाच्या संख्येने, ढेकूण कसा असतो, गोरा असतो का?
कसा असतो ढेकूण? काळा असतो का नाही? तर तो काळा टिपका म्हणजे काय आहे, ढेकूण असं मानलेलं आहे, किंवा त्याला ढेकूण त्रुटी म्हणतात, किंवा ढेकुणाचा म्हणजे जसं एखादा घोडा जर चेक तपास, घोडा सुद्धा बरं का, म्हणजे काय 36 गुणी काय 32 गुणी काय असं काहीतरी असतं त्याचा, कुठे त्याला हे असतो घोड्याला, म्हणजे घोड्याला तर काय म्हणतात त्याला, भोवरा कुठे आहे त्याच्यावरून तो घोडाची पारख केली जाते. तसं हिऱ्याची पारख करत असताना एक काळा टिपका जरी असले त्याची किंमत कमी होते. तर अशा ढेकणाच्या संग म्हणजे त्या काळ्या टिपक्याच्या संगती बघ, आता आपल्या जर ह्या शर्टावरती रस्त्याने जात असताना काळा डाग पडला, शर्ट परत आपण घालण्याच्या याचा राहत नाही, बरोबर का नाही? तसं त्या ढेकणाच्या संगे काय झाला, तो हिरा भंगतो. त्याप्रमाणे साधू सुद्धा नाडला जातो कुसंगाने. सगळ्यात मोठं उदाहरण पाहायचं झालं तर कैकईचं उदाहरण आहे. मंथरेच्या संगतीने कैकईच्या मनामध्ये दुर्विचार आले आणि रामाला वनवासात जावं लागलं. हा, तर असा आहे हा संगतीचा परिणाम. संगतीबद्दल बोलायला गेलं तो खूप बोलता येईल. संगत संतन की करो, जीवन का सार्थक कछु करलो. आपले कबीरजी म्हणतात संगत करायची असेल तर संतांची करा आणि संतांच्या संगतीने तुम्ही नक्कीच तुमचं जीवन उद्धाराला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्ञानोबाराय तेच म्हणतात की प्रपंच निवाले साधूच्या संगे, साधूच्या संगाने तुमचं प्रपंच जो आहे म्हणजे तुमची जी एरझार जी आहे ती काय होणार आहे, निवणार आहे, संत होणार आहे, संपणार आहे. आणि तुम्ही जर असंच जर भगवंताचं नाम करत घेत राहिलात, घेत राहिलात आणि बुद्धीने घेत राहिलात, बुद्धीने म्हणण्याचा अर्थ असा आहे की ते धावते याच्यामध्ये सांगायचं राहून गेलं खरं तर, आपण वाचेने बोलत असतो पण बऱ्याच वेळा वाचेने बोलत असताना मनामध्ये दुसरेच विचार चालू असतात. वाचेने बोलत असताना मनामध्ये मला तरी बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की मी काहीतरी बोलत असतो पण इकडे काहीतरी वेगळे विचार चालू असतात. पण ज्या वेळेस वाचेने बोलत असताना जिथे बुद्धी सुद्धा उपस्थित असेल त्यावेळेस तो भगवंत लवकर आपल्याला काय होणार आहे, प्राप्त होणार आहे. आणि ते केल्यानंतर नाम ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, ज्ञानदेवी नाम रामकृष्ण नामावरती ज्यावेळेस आपण काय आपला शिक्का बसेल, ठसा, ठसा म्हणजे आपण म्हणतो ना शिक्का, तो शिक्का ज्यावेळेस आपला म्हणजे आपला निश्चय ज्यावेळेस होणार ना रामकृष्ण नामावरती, त्यावेळेस आपल्याला तेने दश दिशा आत्माराम, सर्व दिशेला आत्माराम आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. सर्व दिशेला आत्माराम आणि सर्व दिशेला आपल्याला भगवंत राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आपण भगवंत तदरूप होऊन जाऊ असं ज्ञानोबारायांना सांगायचंय. आणि हाच काही अर्थ म्हणजे ज्ञानोबारायांना हाच सांगायचा असेल असं नाही, पण माझ्या बुद्धीला जे उलगलं, हा मी तो वासुदेव तत्वता, हा समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतितीचा धर जाऊ, हा बरोबर आहे,
समस्त श्री वासुदेव, समस्त समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसा जावो तला भाव ज्ञाने माझे रावतोच एक.
तोची एक, बरोबर आहे. म्हणजे संपूर्ण विश्व त्याला काय होतं, भगवंत रूप दिसू लागतं. हा काय असं एक ज्ञानोबारायांची एक ओवी सुद्धा आहे ना,
हीच ही ओवीच आहे ज्ञानोबारायांची.
हा हा आणखीन एक आहे की त्यांच्याकरता संपूर्ण सृष्टी हे त्यांचं कुटुंब होऊन जातं. म्हणजे ते काय कुठे एकात, हा वासुदेवम सर्वमिती असं ते सर्व काही वासुदेव, सर्व काही देव, सर्व काही भगवंत असं त्यांचा दृढ निश्चय होतो आणि ते भगवंतास तदरूप होऊन जातात असं माऊलींना इथे या अभंगातून आपल्याला सांगायचं असेल.
वासुदेव सर्वमिती समात्मा.
आणि त्या दृष्टीने आपण सुद्धा या अभंगातून काय घेणार आहोत की हरिपाठ करत असताना, हरीचा पाठ करत असताना, हरीचा पाठ म्हणजे आपण नेहमी करतो तो हरीचाच पाठ आहे, हरिपाठच आहे, पण हरिनाम जपत असताना हरीच्या नामा जपामध्ये आपण आपली तिथे बुद्धी उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि असं करणारे दुर्बल काय आहेत की दुर्लभ आहेत आणि त्या दुर्लभांमध्ये आपण आपली एक उपस्थिती किंवा आपलं नाव असावं असं ज्ञानोबारायांना म्हणणं असेल. म्हणून साधकांना ते म्हणतात की हरिनाम घेत असताना आपली बुद्धी तिथे उपस्थित राहू द्या. झालेली सेवा ही श्री कानिफनाथांच्या चरणी, साधू संतांच्या चरणी, गुरुमाऊलींच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी आणि तुम्हा सर्वांच्या चरणी इथे समर्पित करतो आणि माझ्या सेवेला मी इथे काय करतो, पूर्णविराम देतो. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
आता विश्वात्मके
तोषोनी मज द्यावे पसायदान.
जे खळांची व्यंकटेश पांडू तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे प्रीतांचे तिमिर जावो विश्वस्वधर सूर्य पाहो जो जे वाचिन तो ते लाहो प्राणी जात वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची माझी आळी अनभरत भूमंडळी भेटो तया भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोल जे जे अर्णव पियुषांचे चंद्रमजे अलांचन मार्तंड हे तापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी
पूर्ण होऊने त्रिलोकी वैष्णवादी पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजी विशेष लोकी
दृष्टादुष्ट विजय होवाळी हेत मने श्री विश्वेश्वरावो
हा होईल दान पसावो येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. शांती ओम शांती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. पार्वती पती हर हर महादेव.
बजरंग.